गेल्या काही दिवसांपासून पुण्यात ड्रग्ज रॅकेटशी संबंधित वेगवेगळ्या घटना समोर येत आहेत. आधी ललित पाटील पुण्यातील ससून रुग्णालयात अंमली पदार्थांचं रॅकेट चालवत असल्याचं समोर आलं होतं. पोलिसांनी रुग्णालय परिसरातून दोन कोटींचे अंमली पदार्थ जप्त केले होते. हे प्रकरण ताजं असतानाच पुण्यातल्या कुरकुंभ M I D C परिसरात अंमली पदार्थांचा कारखाना सुरू असल्याचं उघडकीस आलं. इथे तयार होणाऱ्या अंमली पदार्थांची राजधानी दिल्लीसह देशातील विविध शहरात विक्री केली जात होती. एवढंच नव्हे तर याचं आंतरराष्ट्रीय कनेक्शन देखील उघडकीस आलं होतं. पोलिसांनी पुणे, सांगली आणि दिल्लीतून तब्बल तीन हजार सातशे कोटींचे अंमली पदार्थ जप्त केले होते. पुण्यात अंमली पदार्थांच्या रॅकेटशी संबंधित विविध प्रकरणं उघडकीस येत असतानाच आता पुण्यातील पिंपरी चिंचवडमध्ये आणखी एक प्रकरण समोर आलंय. पण या नव्या अंमली पदार्थ प्रकरणाचा म्होरक्या कोणताही गुंड किंवा डॉन नसून एक पोलीस अधिकारीच असल्याचं समोर आलंय. विकास शेळके असं या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. त्याच्याकडून एकूण चव्वेचाळीस किलो सहाशे नव्वद ग्रॅम एम डी ड्रग्ज जप्त करण्यात आलंय. याची एकूण किंमत जवळपास पंचेचाळीस कोटी इतकी आहे. एखाद्या अंमली पदार्थांच्या रॅकेट प्रकरणात अशा प्रकारे पोलीस अधिकाऱ्याचं नाव आल्यानं गृह खात्यात सुद्धा खळबळ उडाली आहे. आतापर्यंत पोलीस ही सगळी रॅकेट उघडकीस आणत होती, पण एक पोलीस अधिकारी ड्रग्ज प्रकरणात कसा गुंतला, त्याच्याकडे एवढे अंमली पदार्थ आले कुठून आणि त्याला अटक कशी झाली याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय बोलभिडू. खरं तर एक मार्च रोजी एका खबऱ्यानं सांगवी पोलीस ठाण्यातील अंमलदार विवेक गायकवाड यांच्याशी संपर्क साधला होता. त्यानं विशालनगर भागात एक जण एम डी विक्रीसाठी येणार असल्याची टीप दिली. या माहितीच्या आधारे सांगवी पोलिसांनी एक मार्चच्या पहाटे पुण्यातील रक्षक चौकात सापळा रचला आणि नमामी शंकर झा नावाच्या एका व्यक्तीला अटक केली. पोलिसांनी त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन किलो अडतीस ग्रॅम एम डी सापडलं. पोलिसांनी नमामी झाला अटक करून त्याची चौकशी केली असता यामध्ये निगडी पोलीस ठाण्यात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके यांचं नाव समोर आलं. शेळके यानेच नमामी झा याला एम डी दिल्याची माहिती पोलिसांना मिळाली. अशा प्रकरणात एका पोलीस अधिकाऱ्याचं नाव समोर आल्यानं पोलिसांनी याबाबत सुरुवातीला गुप्तता पाळली. यानंतर सगळ्या बाबी पडताळून पाहिल्यानंतर शनिवारी मध्यरात्री पोलिसांनी विकास शेळकेला अटक केली. त्याच्याकडून चव्वेचाळीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये किमतीचं चव्वेचाळीस किलो सहाशे नव्वद ग्रॅम एम डी आतापर्यंत जप्त करण्यात आलंय. पण पोलीस सेवेत काम करणाऱ्या विकास शेळकेकडं एवढा मोठा एम डीचा साठा आला कसा? तर यामागेही एक स्टोरी आहे. सव्वीस फेब्रुवारीच्या मध्यरात्री दोन वाजून आठ मिनिटांनी जुन्या पुणे मुंबई हायवेवर नेहमीप्रमाणे वाहतूक सुरू होती. यावेळी एक अज्ञात वाहन महामार्गावरून सुसाट वेगानं जात होतं. यावेळी वाहनातून एक पोतं खाली पडलं. दरम्यान या वाहनामागून येणाऱ्या ईश्वर मोटे नावाच्या कार चालकानं हे पोतं पाहिलं. हे पोतं रस्त्याच्या मधोमध पडलं होतं. त्यामुळे मोटे यांनी कार थांबवली आणि ते पोतं रस्त्यावरून बाजूला घेतलं. त्यांनी पोतं उघडून पाहिलं असता आतमध्ये काळसर रंगाचा पदार्थ आढळून आला.
हा कोणत्या तरी कंपनीचा कच्चा माल असावा असा समज या कारचालकाचा झाला. यामुळे त्यांनी हे पोतं नाकाबंदीतील पोलिसांकडे नेण्यासाठी कारमध्ये टाकलं. तो देहू आणि निगडी दरम्यान असलेल्या भक्तिशक्ती चौकात आला. इथे पोलीस अंमलदार सुधीर ढवळे आणि अनिल चव्हाण नाकाबंदी करत होते. कारचालक ईश्वर मोटे यांनी हे संदिग्ध पोतं पोलिसांना दिलं आणि सगळा घटनाक्रम पोलिसांना सांगितला. पोलिसांनी कारचालकाची सगळी माहिती लिहून घेतली आणि ते पोतं जप्त केलं. पण तोपर्यंत त्या पोतात नेमकं काय होतं ह्याची कल्पना कुणालाच नव्हती. नाकाबंदी पूर्ण झाल्यानंतर पोलिसांनी हे पोतं निगडी पोलीस ठाण्यात आणलं. पोलीस अंमलदार सुधीर ढवळे हा आरोपी उपनिरीक्षक शेळके याचा रायटर होता. त्यानं निगडी पोलीस ठाण्यात आल्यानंतर या संदिग्ध पोत्याची माहिती शेळके याला दिली. यानंतर सर्व पोलीस कर्मचारी आपापल्या कामात गुंतून गेले. यावेळी केबिनमध्ये कुणी नसताना आरोपी P S I Vikas Shelke यांना हे पोतं उघडून पाहिलं. पोत्यातील एम डी पाहून शेळके याचे डोळे फिरले. या अंमली पदार्थांची विक्री करून झटपट श्रीमंत होण्याचा विचार शेळकेच्या डोक्यात आला. त्यामुळे त्यानं ढवळे आणि चव्हाण यांना हे एमडीचं पोतं लपवून ठेवायला सांगितलं. तसंच याबाबत कुठेही काही बोलू नका हे सुद्धा त्यांना बजावलं. आणि मग त्यांना सांगितल्याप्रमाणे दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यांनी हे पोतं लपवून ठेवलं. आता एवढा मोठा एमडीचा साठा हाती लागला खरा, पण ह्याची विक्री कशी करायची हा मोठा प्रश्न शेळके याच्यासमोर होता. तो आधीपासूनच पोलीस खात्यात काम करायचा, त्यामुळं पिंपरी चिंचवड परिसरातील गुन्हेगारांची त्याला चांगलीच माहिती होती. यातूनच त्यानं एमडी विक्रीचा प्लॅन रचला. यासाठी त्यानं रावेत परिसरातील एका बड्या गुन्हेगाराशी संपर्क साधला. अंमली पदार्थांची विक्री करण्यासंदर्भात बोलणी झाली आणि डील करण्यासाठी पिंपळे निलख परिसरातील विशालनगर हे ठिकाणही ठरलं. पण स्वतः vikas शेळके या गुन्हेगाराला भेटायला जाऊ शकत नव्हता. त्यामुळे त्यानं नमामी शंकर झा नावाच्या हॉटेल कर्मचाऱ्याला मोहरा बनवलं. त्याला कोट्यधीश होण्याचं स्वप्न दाखवलं. स्वतः पोलिसाचा डोक्यावर हात असल्यानं नमामी झा देखील अंमली पदार्थांची डील करण्यासाठी तयार झाला. त्यानुसार तो दोन किलो अडतीस ग्रॅम एम डी घेऊन विशालनगर परिसरात गुन्हेगाराला भेटण्यासाठी जात होता. पण हे सगळं घडतंय याची खबर एका खबऱ्यानं सांगवी पोलिसांना आधीच दिली होती. त्यानुसार सांगवी पोलिसांनी रक्षक चौकात सापळा रचून नमामी झाला अटक केली. यानंतर झा याची चौकशी केली असता निगडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक विकास शेळके यांचं नाव समोर आलं. पण पोलिसांना टीप देणारा खबऱ्या दुसरा तिसरा कोणी नसून ज्या गुन्हेगाराबरोबर डील करण्यात आली होती त्यांनाच ही माहिती पोलिसांना दिल्याचं समजतंय. ही टीप कुणीही दिली असली तरी यामुळं एमडीचा मोठा साठा पोलिसांना मिळालाय. आता या प्रकरणी सांगवी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून दोघांनाही अटक करण्यात आली आहे. आरोपी शेळकेसह नमामी झा याला सात मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसंच हे प्रकरण तपासासाठी अँटी नार्कोटिक सेलकडे वर्ग करण्यात आलंय. एकूणच या प्रकरणाची व्याप्ती मोठी असावी असा संशय पोलिसांना आहे. तसंच ज्या अज्ञात गाडीतून पुणे मुंबई हायवेवर हे पोतं पडलं होतं त्या गाडीचाही शोध घेतला जातोय.
ललित पाटील प्रकरण आणि कुरकुंभ येथील अंमली पदार्थांचा कारखाना प्रकरण उघडकीस आल्यानंतर पुणे आणि पिंपरी चिंचवड पोलिसांचं कौतुक केलं जात होतं. पण आता एका पोलीस अधिकाऱ्याकडेच पंचेचाळीस किलो एम डी सापडलं, त्यामुळे पोलीस यंत्रणा आणि त्यांच्या कामावरच शंका उपस्थित केली जाते. याबाबत काय कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या पुण्यासह महाराष्ट्रात वाढलेल्या एकूणच अंमली पदार्थांच्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.